बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची लोकसभा निवडणूक आढावा बैठक पार पडली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक कार्यकर्त्याला प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले आणि शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीला शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मार्गदर्शन करताना आपल्या विरोधात शहरात कोणी काहीही बोललं तरी आपण अजित पवारांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे पक्षाला मोठं करायचं आणि आगामी निवडणुकीत ताकद दाखवण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन वरिष्ठ नेत्यांनी केलंय. यासोबतच शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी शहरातील काही नेत्यांवर सुद्धा टीका केली आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी बदलापूर शहरातील नगरसेवकांची भेट घेतली होती. यावेळी कॅप्टन आशिष दामले आणि शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्यावर जहरी टीका काही नगरसेवकांनी केली होती. अशी माहिती कॅप्टन दामले आणि प्रभाकर पाटील यांना मिळाल्यानंतर राष्ट्रवादीच्या आढावा बैठकीत दोघांनी टीका करणाऱ्या नेत्यांवर चांगलेच ताशेरे ओढलेत. काही लोक आम्हाला घाबरले असून आम्ही अजितदादांनी दिलेला धर्म पाळून काम करणार असल्याचं दामले म्हणालेत. तर प्रभाकर पाटील यांनी मला शिव्या देणाऱ्या घाणेरड्या माणसांचं नाव आम्ही घेत नाही आणि आम्ही पालिकेच्या पैशांच्या जीवावर नाही असं म्हणत नाव न घेता टीका करणाऱ्या नेत्यांवर ताशेरे ओढलेत. पाहुयात काय म्हणाले प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले आणि शहराध्यक्ष प्रभाकर पाटील.
खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभेची निवडणूक ही जवळ आलेली आहे आणि महायुतीचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी प- निवडणुकाला सामोरं जात असताना आपली ताकद कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने यूज करता येईल आणि बूथ बांधणी असेल, प्रत्येक वॉर्ड वाईज कार्यकर्ते असतील त्यांना कशा पद्धतीने काय कामं अपेक्षित आहे, काय केलं पाहिजे आणि पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी काय मनात भावना आहेत की पुढच्या काळात त्यांची काय कामं झाली पाहिजे, त्यांचे विचार काय आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी ह्या आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूरच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. सगळ्यांनी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली आणि मला वाटतं की सर्वच प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि साधारणतः चाळीस हजार मतं ही अजितदादांच्या विचाराची आणि राष्ट्रवादीवर प्रेम करणारी या बदलापूर शहरामध्ये आहेत. त्यांचं रूपांतर हे महायुतीच्या उमेदवाराच्या मतदानात त्या ठिकाणी झालं पाहिजे यासाठी ही आढावा आहे. आणि ज्या काही राहिलेले कामं आहेत किंवा जी काही अपेक्षित कार्यकर्त्यांना कामं आहेत ती ऐकून घेऊन ती पुढच्या काळात जे उमेदवार असतील त्यांच्या पुढे मांडून पुढच्या काळात त्यांचे प्रश्न सुटतील यासाठी खरं तर ही आढावा बैठक होती. आम्ही सगळ्याच पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांचे विचार आणि त्यांना काय वाटतं हे सगळं समजून घेतलेलं आहे आणि निश्चितपणे पुढच्या काळात आमचं तेच मत आहे की ही जी काय चाळीस हजारपेक्षा जास्त मतं आहेत त्याचं ट्रान्झिशन, याचं रूपांतर हे युतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये महत्त्वाचं ठरेल, यासाठी आढावा बैठक होती.
एनी how आम्ही कॅप्टन आशिष दामले नाव घेऊन या ठिकाणी टीका करण्यात आली आणि प्रभाकर पाटील यांना आम्हाला पाडायचं आहे. कुठेतरी प्रयत्न चालू आहे हा, काय वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो?
नाही, काही लोक ही आमच्या वाढत्या ताकदीला घाबरलेली आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आदरणीय दादांचा विचार घेऊन मा-, महायुतीचा धर्म हे पाळण्याचं काम आणि शिकवण ही आम्ही कायम लक्षात ठेवतो. त्याच्यामुळे असं लूज टॉकिंग मी तरी करणार नाही. परंतु ज्यावेळेस शहरामध्ये एखाद्या व्यक्तीची, समाजसेवा करणाऱ्या त्या ठिकाणी पुढाऱ्याची शक्ती ही प्रचंड वाढत असते, तेव्हा वैयक्तिक नाव घेऊन त्या ठिकाणी श्रेय मिळण्यासाठी हे टीका करत असतात. पण त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना कशी ताकद देता येईल आणि त्यांना कसं आपल्याला पुढे प्रमोट करता येईल, पक्षाची ताकद कशी वाढवता येईल, अजितदादांची ताकद कशी वाढवता येईल, ह्याचा विचार माझ्यासारखा सामान-, सर्वसामान्य कार्यकर्ता हा करत असतो.
संपन्न झालेली आहे, काय सांगाल? आणि यामध्ये आता जेव्हा बैठक सुरू होती तेव्हा आपले दहा नगरसेवक तरी निवडून येतील अशी चर्चा या ठिकाणी करण्यात आली, कशी तयारी सुरू असणार?
आता येणाऱ्या लोकसभेसाठी युतीची समजा शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची युती आहे. या युतीमध्ये आमचे पदाधिकारी आणि जेवढे कार्यकर्त्या महिला, एवढे महिलांची संख्या आणि कार्यकर्त्यांची संख्या आजच्या घडीला बदलापूर शहरामध्ये आणि आठ किलोमीटर लांब एवढी कार्यकर्ते कुठेच जमा होत नाही आणि ही फक्त ताकद राष्ट्रवादी पक्षामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे येणाऱ्या काळात त्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो पक्ष आम्हाला आदेश देईल आम्ही ते काम करणार. आणि तुम्ही आता दामलेंना जे प्रश्न विचारला आमच्या बाबतीत दोघं नाही नाही चांगली गोष्ट आहे, माझं नाव मोठं होतं, अजून चर्चेला येते, पण त्यांनी आम्हाला जे काही शिव्या दिल्या काय केलं काय देऊ दे, आम्ही काय त्याला नाव घेत नाही तशा माणसाचं, घाणेरड्या माणसांचं थोडक्यात.
हा टीका तुमचं सुद्धा नाव करून घेण्यात आली होती.
आणि हे लोक नगरपालिकेच्या पैशाच्या जीवावर अवलंबून आहेत, आम्ही दोघे त्याच्यावर अवलंबून नाही आहेत. तर येणाऱ्या काळात आमची पण स्वतःची इच्छा नाही आहे आप शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची नगरपालिकेत निवडणूकमध्ये युती व्हावा, नाही झाली तर अतिशय चांगले, आम्ही त्यांची त्यांना जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं मी सांगतो.